महापालिकेच्या वतीने सलग दुसऱ्या दिवशी नवीन मोंढ्यात शिवशंकर ट्रेडर्सवर प्लास्टिक जप्तीची कारवाई. बंदी असलेलं सिंगल यूज प्लास्टिक जप्त, 680 किलो प्लास्टिक ग्लास आणि कॅरीबॅग जप्त. जालना शहरात आज दिनांक 24 मंगळवार रोजी दुपारी 12 वाजेच्या सुमारास बंदी असलेलं सिंगल यूज प्लास्टिक विक्री करणाऱ्या दुकानात छापा टाकण्यात आला. महानगरपालिकेच्या पथकाने ही कारवाई केली. नवीन मोंढा भागातील शिवशंकर ट्रेडर्स या दुकानात टाकलेल्या छाप्यात 50,000 रुपये किमतीचे 680 किलो प्लास्टिक ग्लास कॅरीबॅग जप्त करण्यात आले. दरम्यान या दुकानदाराला महापालिकेच्या पथकाने 5,000 रुपयांचा दंड ठोठावल्याची माहिती सहाय्यक आयुक्तांनी दिली आहे. सदरची कारवाईमध्ये जालना मनपाच्या सहाय्यक आयुक्त श्रीमती सुप्रिया चव्हाण, स्वच्छता विभाग प्रमुख पंडित पवार, स्वच्छता निरीक्षक अशोक लोंढे, शोएब खान, अरुण वानखेडे व इतर कर्मचाऱ्यांच्या वतीने सदरील कारवाई करण्यात आली आहे.
बघा, सिंगल यूज प्लास्टिक संबंधी महापालिकेने कालपासून जी कारवाई करायला सुरुवात केली त्याचा आज दुसरा दिवस होता आणि आज आम्ही नवीन मोंढा येथे शिवशंकर ट्रेडर्स, आशिष जैन यांच्या शिवशंकर ट्रेडर्सवर छापा मारला आणि तिथे आम्हाला 680 किलोचे प्लास्टिक कॅरी बॅग, प्लास्टिकचे ग्लास सापडलेले आहेत. याची किंमत साधारणतः 50,000च्या आसपास होते.
दंड किती मारण्यात आलेला आहे मॅडम त्यांना?
5,000चा दंड त्यांना दिलेला आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार आहात?
नागरिकांना मी हेच आवाहन करेन की तुम्ही सिंगल यूज प्लास्टिकचा वापर हा बंद करून महापालिकेला सहकार्य करावे, जेणेकरून कचरा जो आहे तो कमीत कमी होईल आणि पर्यावरणाचंही रक्षण होईल.
हा एरिया दुकान कुठे होते?
नवीन मोंढा येथे होते.
आपले नाव मॅडम?
मी सुप्रिया चव्हाण, सहाय्यक आयुक्त, जालना शहर महानगरपालिका.